ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवलीतील तरुण शेफ अद्वैत जोशी यंदाच्या गणेशोत्सवात आपल्या मंडळाच्या गणपतीसाठी एक अनोखा उपक्रम घेऊन आलाय. त्याने तब्बल दीड किलो वजनाचा उकडीचा सुवर्ण मोदक बनवण्याचं ठरवलंय, जो गणपतीसमोर नैवेद्य म्हणून अर्पण केला जाणार आहे. गणेशोत्सव हा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेचा भाग असून यंदा अद्वैतने आपल्या गणेशभक्तीला एका अनोख्या स्वरूपात उपलब्ध केलाय. अद्वैत जोशीने आपल्या कुटुंबातील पारंपरिक रेसिपीचा वापर करून हा खास मोदक तयार केलाय. दीड किलो वजनाच्या या मोदकासाठी शुद्ध तांदळाचं पीठ, ताजं खोबरं, गूळ, तूप, वेलची आणि इतर चोवीस कॅरेट सोन्याचा वर्क यासारख्या दर्जेदार साहित्यांचा वापर करण्यात आलाय. हा भव्य मोदक गणेश भक्तांमध्ये उत्सुकता आणि आनंद निर्माण करतोय. अद्वैत जोशीने शिदोरी नावाचं उपहारगृह तीन वर्षांपूर्वी डोंबिवलीत सुरू केलं, जे अल्पावधीतच प्रसिद्ध झालं. त्याचा खाद्य व्यवसायाशी कधीच संबंध नव्हता, तरीही त्याने हॉटेल मॅनेजमेंटचं शिक्षण घेऊन आपल्या करिअरची सुरुवात केली. ओबेरॉय हॉटेलमध्ये काम करत असताना त्याला जगभरातील विविध खाद्यपदार्थांचा अनुभव मिळाला. त्यानंतर त्याने क्रूजवर काम करत चांगला अनुभव आणि पैसा कमवला. परंतु दोन हजार वीसच्या कोरोना महामारीमुळे त्याचं काम ठप्प झालं. त्यानंतर त्याने स्वतःचं काहीतरी वेगळं सुरू करायचं ठरवलं आणि शिदोरी उपहारगृह उघडलं. त्याने मराठी खाद्यपदार्थांना एक नवीन रूप दिलंय, ज्यामुळे त्याचं उपहारगृह लोकप्रिय ठरतंय. यंदाच्या गणेशोत्सवात त्याने बनवलेला दीड किलोचा मोदक गणेश भक्तांसाठी विशेष आकर्षण ठरणार आहे. गणेशोत्सवाच्या या उत्साही वातावरणात अद्वैत जोशीच्या कल्पकतेची आणि गणेशभक्तीची सर्वत्र प्रशंसा होतीये.
मी अद्वैत जोशी. शिदोरीच्या माध्यमातून आम्ही नेहमी वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. मराठी खाद्यपदार्थांना वेगवेगळे पद्धतीने सादर करायचा प्रयत्न करत असतो. वर्षभरात आमचे सहा वेगवेगळे फूड फेस्टिवल्स असतात. तर असाच यावर्षी गणपतीच्या निमित्ताने काहीतरी वेगळं करावं, काहीतरी नाविन्यपूर्ण करावं करावं असा विचार होता. आणि त्याच विचारातून मी जेव्हा नोकरी करत होतो दहा वर्षापूर्वी साधारण, तेव्हा सोन्याच्या वरखाचा विविध पद्धतीने वापर केलेला मी बघितला होता वेगवेगळ्या ठिकाणी. पण मराठी खाद्यपदार्थांमध्ये किंवा मराठी उपहारगृहांमध्ये याचा वापर कधी झालेला बघितला नाही. म्हणून आम्ही ठरवलं की मोदकाला एक वेगळी सोनेरी झळाळी आपण देऊया आणि मोदकावरती ट्वेंटी फोर कॅरेट सोन्याचा वापर आपण करूया. त्यातून आम्ही सोन्याच्या मोदकाची निर्मिती केली. ह्याच्यामध्ये मूळ गाभ्याला कुठेही हात न लावता आपण म्हणजे गूळ, नारळ, खसखस, वेलची, जायफळाचं जे सारण आहे ते तसंच ठेवून त्याच्यामध्ये थोडंसं एलिव्हेशन आणायचा प्रयत्न केला. म्हणजे आपण त्याच्यामध्ये थोडंसं ऑर्गॅनिक गुलकंद, केवडा ह्याचा इसेन्सचा वापर करून बरं, केवड्याचा एसेन्स हा नॉन अल्कोहोलिक आहे, तो आम्ही स्वतः इथेच बनवलेला आहे, शिदोरीमध्येच बनवलेला आहे. आणि त्याच्यानंतर वरती आपण ट्वेंटी फोर कॅरेट गोल्ड वापरतो आहे. सो असा हा मोदक आम्ही बनवलाय. सेकंडली, आम्ही सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांसाठी सुद्धा, म्हणजे मोठ्या मूर्तीसाठी मोठा नैवेद्य, मोठा नैवेद्य म्हणजे मोठा मोदक या संकल्पनेतून दीड किलोचा मोदक, उकडीचा मोदक बनवलेला आहे. दीड किलो माव्याचा, दीड किलो चॉकलेटचा, खव्याचा, काजूचा मोदक तुम्ही बघितला असेल, पण उकडीचा मोदक कधी आला नव्हता किंवा बनवला गेला नव्हता. तो बनवायचा आम्ही प्रयत्न केलाय. हा मोदक सुद्धा तीन वेगवेगळ्या फ्लेवर्स मध्ये किंवा तीन वेगवेगळ्या प्रकारात आपण उपलब्ध करून दिलाय. साधा उकडीचा मोदक, आंबा उकडीचा मोदक आणि सुवर्ण मोदक जो दीड किलोचा असेल. असा उपक्रम आहे आपला.
Sonal Sawant Pawar, Swanand media, डोंबिवली.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit P S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित पी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.